मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून. ज्या बातमीकडे महाराष्ट्राचं, देशाचं लक्ष लागले होते, अखेर ती बातमी कानावरती धडकली आणि महाराष्ट्राच्या गावगाड्यांपर्यंत जल्लोष आनंदोत्सव साजरा होण्यास सुरुवात झाली. शिवसैनिक आनंदाने नाचू लागले. महाराष्ट्र आदित्योदय झाल्याने महाराष्ट्राचा नवीन चेहरा महाराष्ट्र क्षितिजावरती पोहोचला, अशा प्रकारची सगळीकडेच जल्लोषाचं वातावरण सुरू झालंय. युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांची अखेर निवड. नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे? गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळ्यांनाच हवा हवासा वाटणारा युवा सेनेचा वाघ आदित्य ठाकरे यांच्या निवडीमागे महाराष्ट्राचं नवीन कनेक्शन, राज्यात शिवसेना पुन्हा कशी वाढणार, सविस्तरपणे आपण आता जाणून घेऊया आदित्योदय शिवसेनेचा. मित्रांनो, आपण जर शिवसैनिक असाल, आपण जर कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रियामध्ये आपण आपल्या स्वतःचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आदित्य ठाकरे यांची क्रेज राज्याच्या कुठपर्यंत पोहोचली आहे, शिवसेना कुठपर्यंत पोहोचली आहे हे आपणाला समजून जाईल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आदित्य ठाकरेंची कशी क्रेज आहे हे देखील समजेल. मित्रांनो, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आदित्य ठाकरे किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद असं लिहायला देखील आपण विसरू नका. आता आपण वळूया आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे, ज्या बातमीने लक्ष वेधलंय संपूर्ण देशाचं, महाराष्ट्राचं. तर मित्रांनो, शिवसेना नावाचं वादळ सध्या महाराष्ट्राच्या हृदयावरती अधिराज्य गाजवताना दिसतंय आणि अधिराज्य गाजवताना शिवसेनेचा नवा युवक जो महाराष्ट्र कवेत घ्यायची इच्छा व्यक्त करतोय, महाराष्ट्राला एकदा सांभाळण्याची इच्छा व्यक्त करतोय, आदित्य ठाकरे यांच्या निवडीमागे महाराष्ट्रातील सर्व युवकांचा खूप मोठा सहभाग आहे. राजकारणाच्या क्षितिजावरती हिंदुस्थानमध्ये अनेक जण उदयाला येतात आणि काळाने त्यांची छाप पण नोंदवली जाते. महाराष्ट्राचे राजकारण हे वेगळं आहे. इथे कुटुंब, राजकीय वारसा, भाषिक सांस्कृतिक अभिमान आणि क्षेत्रीय नेत्यांची भूमिका फार महत्त्वाची असते. अशाच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आदित्य ठाकरे हे नाव आता राजकीय चर्चेमध्ये अगदी सहजपणे येते.
काहींना तो बदलाची आशा वाटतो, तर काहींना तो संधीचं सोनं करणारा नवयुवक वाटतो, काहींना तो उगवता तारा हा शब्द वापरण्याचा अर्थच तो असा व्यक्ती आहे की ज्याचे तेज येत्या काळामध्ये महाराष्ट्रासाठी खूप वाढेल आणि त्याची क्रेजचं दर्शनही अनेक ठिकाणी महाराष्ट्राला पाहायला मिळेल. त्यांच्या पुढील आव्हानं असतील, त्यांचं सगळं कार्य असेल, हे शिवसेनेचं कार्य महाराष्ट्राला खूप पुढे घेऊन जाईल अशाच स्वरूपाचं दिसेल. त्याच आदित्य ठाकरे यांना महाराष्ट्र आज बोलवतोय. मित्रांनो, ज्यावेळी शिवसेना तुटली, शिवसेनेचे आमदार फोडले गेले, शिवसेनेच्या आमदारांना पळून नेण्याचं काम केलं गेलं, शिवसेनेचा पक्ष चिन्ह हे देखील स्वतःकडे घेतलं गेलं एकनाथ शिंदेंनी, त्यावेळेस हा नवयुवक तरुण महाराष्ट्राच्या गावगाड्यांपर्यंत, महाराष्ट्राच्या तालुक्या तालुक्यांपर्यंत, राज्याच्या जिल्ह्यां जिल्ह्यांपर्यंत पायाला भिंगरी लावून आपल्या वडिलांना धीर देत होता, आपल्या वडिलांना साथ देत होता आणि आपल्या वडिलांना पुन्हा सांगत होता, शिवसेना पुन्हा उभी करायची आहे, शिवसेना पुन्हा लढा लढा द्यायची आहे आणि शिवसेना पुन्हा मी उभी करणार. याद्वारे आदित्य ठाकरेंचा तो त्यावेळचा दौरा महाराष्ट्राला, शिवसेनेला नवीन बूस्टर डोस देऊन गेला आणि आजही याच युवकाची, आदित्य ठाकरेंची चर्चा महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. हाच युवक महाराष्ट्रात शिवसेनेला, युवासेनेला पुढे घेऊन जाऊ शकतो. हाच युवक महाराष्ट्राला पुढे पुढच्या 10 वर्षामध्ये अगोदरच सगळी ध्येयधोरण ठरवणारा युवक म्हणून आदित्य ठाकरे यांच्याकडे पाहिलं जाते मित्रांनो. आणि याच आदित्य ठाकरे यांची निवड सध्या महाराष्ट्रामध्ये खूप चर्चेची ठरते. एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, यांना आदित्य ठाकरे नको आहेत. कारण की एवढ्या तरुण वयामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रसिद्धीच्या झोतावरती, सर्वोच्च स्तरावरती असणारा एक युवक जर उभा राहिला तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये लढणं मुश्किल होईल. शिवसेना शिंदे गटाला, भारतीय जनता पार्टीला आगामी सगळ्याच निवडणुका खूप महागात पडतील, ही देखील सगळ्यात मोठी बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचते आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनाच्या दरम्यानच्या कालावधीमध्ये कालच आपण बातम्या पाहिल्या, आजही बातम्या पाहतोय की शिवसेनाकडून उद्धव ठाकरे यांच्याकडून विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद आदित्य ठाकरे यांना मिळणार अशा बातम्या येत आहेत. या बातम्या मुद्दामून पेरल्या जात आहेत का, की या बातम्या सांगितल्या जात आहेत का की आदित्य ठाकरेंना हे पद मिळणार, की शिवसेनेचे नेते असतात भास्करराव जाधव यांच्या गळ्यात ती विरोधी पक्षनेत्याची माळ पडणार, हे देखील आता महत्वाचं आहे. परंतु आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे येणं आणि इतर विरोधी पक्षांनी त्या नावाला पुढं करणं म्हणजे मित्रांनो शिवसेनेमध्ये फूट पाडण्यासारखं आहे, अशी माहिती सध्या समोर येत आहे.
पण खरंच आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते या पदाला न्याय देतील का, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आज सगळ्यांसमोर येतोय. मित्रांनो, ज्या प्रकारे आदित्य ठाकरेंनी गेल्या 3 वर्षांमध्ये विरोधी नेत्यांना थेट भिडण्याचं काम केलंय, थेट लढण्याचं काम केलंय, ते आदित्य ठाकरे खरंच विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये दोन्ही पक्षांना अतिशय समोरासमोर लढतील. एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, यांना समोरासमोर लढल्याशिवाय आदित्य ठाकरे घाबरणार नाहीत, हे देखील तितकंच खरं आहे. त्यामुळे जरी आदित्य ठाकरेंना जरी मुंबई महानगरपालिका आणि सध्याचं विरोधी पक्षनेतेपद मिळालं नाही तरी भास्करराव जाधव यांच्या गळ्यात ती माळ 100% पडेल असं वाटतंय. पण येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान आदित्य ठाकरे यांच्या खांद्यावरती मुंबई महानगरपालिका जिंकून द्यायची सगळ्यात मोठी जबाबदारी उद्धव ठाकरे ठेवू शकतात आणि ही जबाबदारी आदित्य ठाकरे अगदी व्यवस्थितपणे पार पाडतील. मुंबई महानगरपालिका पुन्हा आपल्या ताब्यात घेऊन वडिलांकडे मुंबई सोपवतील असं मुंबईतील राजकीय पत्रकारांना वाटतंय. आदित्य ठाकरेंनी जर एखादं काम हातामध्ये घेतलं तर त्या कामाचा शेवट केल्याशिवाय ते कधीही थांबत नाही. तेव्हा आदित्य ठाकरे यांच्या हातामध्ये मुंबई महानगरपालिकेची सूत्र उद्धव ठाकरे नक्कीच शेवटच्या क्षणी देतील. गेल्या वेळेस देखील आदित्य ठाकरेंच्याच कालावधीमध्ये मुंबई येथील विद्यालयावरील जो भगवा फडकला होता तो आदित्य ठाकरे यांच्याकडूनच फडकला होता. आणि आता देखील मित्रांनो, मुंबई शहराच्या होऊ घातलेल्या सगळ्या निवडणुका आदित्य ठाकरे यांच्या खांद्यावरची लढाई ते लढतील आणि पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिका जिंकतील असा विश्वास सध्या शिवसेनेच्या नेत्यांना वाटतोय. त्यामुळे आदित्य ठाकरे यांची निवड मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या सर्वोच्च पदी केली जाणार हे आता जवळजवळ निश्चित बनतंय. आणि हेच भाजपला, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला नको होतं. मुंबईच्या कानाकोपऱ्यातील, मुंबईच्या शाखा शाखांमधील, मुंबईच्या प्रत्येक मतदारसंघाची वैयक्तिक आणि प्रत्यक्षपणे माहिती असणारा शिवसेनेचा एकमेव नेता म्हणून आदित्य ठाकरे यांच्याकडे पाहिलं जात आहे. आणि ही नजर सध्या महाराष्ट्राला भिडणारी, विरोधकांना काळजामध्ये आग उठणारी असल्यामुळे आदित्य ठाकरे हेच मुंबई महापालिका जिंकून ठाकरेंच्या हाती सोपवतील असा विश्वास सध्या शिवसैनिकांना वाटतोय. आणि मित्रांनो, आदित्य ठाकरेंची जर मुंबई महानगरपालिकेच्या प्रचार प्रमुखपदी सर्वोच्चपदी निवड झाली, त्यांच्या खांद्यावर जर मुंबई महापालिका दिली तर मात्र उद्धव ठाकरेंना मुंबईत जबरदस्त फायदा होईल. हीच मुंबईतून आलेली सगळ्यात मोठी खबर आत्ताची येत आहे.
त्यामुळे आदित्य ठाकरे आदित्योदय हा मुंबईसाठी, हा महाराष्ट्रासाठी नवीन नाही, कारण की गेल्या कित्येक दिवसांपासून मुंबईसाठी काम करणारे नेतृत्व म्हणून आदित्य ठाकरे यांच्याकडे पाहिलं जात आहे. तेच आदित्य ठाकरे भाजपला, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आगामी काळात भारी पडून मुंबईसह महाराष्ट्र काबीज करून देतील, हीच या घडीची मुंबईतील सगळ्यात मोठी घडामोड आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? देशाच्या राज्याच्या राजकारणामध्ये आदित्य ठाकरे मुंबई महानगरपालिका स्वतःच्या खांद्यावरती घेऊन मुंबई महापालिका जिंकून देतील काय? याबद्दल आपलं असणारं स्पष्ट मत काय? आपण आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये खालील प्रतिक्रिया व्यक्त करा. पुन्हा एकदा मुंबईसह महाराष्ट्रात होतोय आदित्योदय, प्रतिक्रिया द्या.